किंवा जी माहिती आहे, प्रत्येक योजनेची माहिती, त्याचा लाभार्थी कोण असणार किंवा त्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, ही एक माहिती जी आहे ती नागरिकांपर्यंत मोठ्या प्रमाणावरती पोहोचवली जावी. हा सुद्धा एक उद्देश आपल्या त्या यात्रेचा जो आहे तर तो असणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या नागरिकांनी केंद्र शासनाच्या कोणत्या ना कोणत्या योजनेचा आजपर्यंत लाभ घेतला, तर त्या नागरिकांनी तो लाभ घेतलेला त्यांचा जो अनुभव आहे तर तो अनुभव त्यांनी कथन करावा. त्याचे काही व्हिडिओ शूटिंग वगैरे आपण पण त्याच्यामध्ये करणार आहोत की त्यांचा अनुभव कसा होता, की तो लाभ मिळताना त्यांना त्रास झाला का, किंवा प्रशासनाचं किंवा शासन यंत्रणेचं त्यांना सहकार्य कितपत मिळालं, त्यांना काय अडचणी आल्या, त्या अडचणी कशा पद्धतीने ओव्हरकम केल्या गेल्या. तर या संदर्भातले त्या नागरिकांचे जे पण काही अनुभव असतील तर ते अनुभव त्यांनी या यात्रेच्या दरम्यान शेअर करावेत, जेणेकरून इथून पुढे जी ती यात्रा ज्या ठिकाणी जाणार आहे, ज्या लोकेशन्सला जाणार आहे, त्या ठिकाणी त्या नागरिकांचे अनुभव जे आहेत तर ते अनुभव दाखवले जाणार आहेत. हा सुद्धा एक उद्देश आहे. त्याच्यानंतर जे नागरिक ज्या योजनेसाठी पात्र नागरिक आहेत तर त्या नागरिकांची अद्याप नोंदणी झालेली नसेल तर त्या योजनेसाठीची नोंदणी या यात्रेच्या निमित्तानं त्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती करून घ्यावी, एनरोलमेंट त्यांची झाली पाहिजे. हा सुद्धा एक उद्देश जो आहे तर तो त्या यात्रेचा असणार आहे. तर याच्या नियोजनासाठी आपण आता पुरेसे आता मीडियाचे लोक होते, आज लोकप्रतिनिधी आणि सर्वांचीच आपण त्यासाठी सुद्धा बैठक हे केलेली होती. तर माझे सर्व लोकप्रतिनिधींना एक प्रशासनाकडून अशी एक नम्र विनंती आहे की आपल्या आपल्या संपर्कामध्ये असलेल्या आणि शहरामध्ये आपण ज्यांना कनेक्टेड आहे तर असे जे लोक अद्याप आपणाला असं वाटतंय की योजनेच्या लाभापासून वंचित आहेत परंतु हे पात्र लाभार्थी आहेत आणि त्यांना तो लाभ मिळाला पाहिजे, तर अशा सर्व लोकांना 5 तारखेला आपण जे आहे तर ते पुरंदरे मैदानावरती घेऊन यावं. हा एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे. त्या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं असं नियोजन करतोय की साधारणतः 10 वाजता आपल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं आगमन जे आहे तर ते पुरंदरे मैदानावरती होईल. त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी उपस्थित असतील, आपण सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय खासदार साहेब, आपले सन्माननीय पालकमंत्री महोदय अशा सर्वांना पत्राद्वारे विनंती सुद्धा केलेली आहे की त्या यात्रेच्या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहावं किंवा त्यांनी येऊन थोडंसं त्याचं स्वागतासाठी वेळ द्यावा. अद्याप आता ते त्यांच्या शेड्यूलनुसार त्यांची उपस्थिती किंवा हे आपल्याला कळेल, परंतु त्या व्यतिरिक्त आपल्या शहरामध्ये जेवढे लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील त्या यात्रेच्या ठिकाणी तर त्यांच्या हस्ते आपण यात्रेसोबत जे आलेले अधिकारी कर्मचारी असतील तर त्यांचा एक सत्कार किंवा आपण एक स्वागत जे आहे तर ते आपल्या शहरामार्फत आपण त्यांचं करणार आहोत. त्यानंतर आपण त्या ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठीची व्यवस्था केलेली आहे. जी व्हॅन आपल्याकडे येणार आहे, मोबाईल व्हॅन जे आहे तर त्याच्यावरती आपल्या आधी ज्या ठिकाणावरून ती वाहन आलेलं आहे तर त्या ठिकाणचे जे लाभार्थी त्यांचे जे अनुभव आहेत तर ते तसेच योजनांची माहिती अशा स्वरूपाचे काही व्हिडिओज हे त्या स्क्रीनवरती दाखवले जाणार आहेत. तर ते सर्व लोकांना बसून पाहता येतील अशा स्वरूपाची व्यवस्था आपण त्या ग्राउंडवरती करणार आहोत. त्यासाठीचा मंडप वगैरे आपण तिथे टाकणार आहोत. याच्या व्यतिरिक्त काही स्टॉल्स आपले तिथे असणार आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आधार अपडेशनसाठी आपण 3 मोठे स्टॉल तिथे लावतोय.
जेणेकरून आता आमच्या माहितीप्रमाणे 1-2 महिने साधारणतः हे काम आपल्या शहरामध्ये बंद आहे. आधारचं नागरिकांचं कोणतंच काम आता या टप्प्यामध्ये झालेलं नाही, तर ते काम 5 तारखेला मोठ्या प्रमाणावर करणार आहोत. त्याच्यानंतर आता नवीन ज्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे त्यांच्या माध्यमातून आपण ते काम पुन्हा परत इथे कंटिन्यू सुरू होईल हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण यात्रेच्या निमित्तानं नागरिक मोठ्या प्रमाणावर जर तिथं उपस्थित राहिली तर त्यांचे आधार अपडेशनचं काम जे आहे तर आपल्याला त्या दिवशी मार्गी लावता येणार आहे. आणि गर्दीचा एक संख्या लक्षात घेऊन आपण एकाच्या ऐवजी 3 स्टॉल त्यांना लावण्याच्या सूचना दिल्या आणि 3 सेटअप आपण तिथं लावतोय. त्याच्या व्यतिरिक्त आपण आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड जे आहे तर ते सुद्धा त्याचं प्रमाण कमी आहे तुलनेनं, नागरिकांना अजून तेवढा अवेअरनेस नाही किंवा त्यांनी अजून ते घेतलेलं नाही, तर त्याचं सुद्धा कार्डचं जे आहे तर ते सुद्धा उद्या त्या ठिकाणी एनरोलमेंट होईल किंवा देण्याची काय व्यवस्था असेल त्यासाठी पण जे डॉक्टर्स वगैरे आहेत त्यांची टीम, ते पथक जे आहे ते आपण त्या ठिकाणी ठेवतो आहोत. त्याच्यानंतर हेल्थ कॅम्प जो आहे तर त्याचं सुद्धा आयोजन आपण तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे. जे नागरिक येणार आहेत त्यांना हायपरटेन्शन किंवा बाकीचे जे त्यांनी मेन्शन केलेले जे डिसिजेस आहेत तर त्याचं एक टेस्ट जे आहे तर ते डॉक्टर आणि त्यांचं जे काही पथक आहे तर त्यांच्याकरवी तिथे होईल याची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. या व्यतिरिक्त बँकांकडून ज्यांना लाभ दिला जातो लोन किंवा कर्ज या स्वरूपामध्ये, तर तसे पण काही बेनिफिशरीज असतील तर त्याच्यासाठी बँकांचं पण आपण तिथं स्टॉल किंवा हे ठेवणार आहे, त्या लोकांना तिथंच लाभ आपण द्यायचा जे आहे तर आपला प्रयत्न राहणार आहे. आमचे NULMचा जो आहे नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड मिशन ज्याला आपण म्हणतो, तर त्याचं सुद्धा एक स्टॉल आपण तिथे ठेवतो आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बचत गटांना काही सर्टिफिकेट्स, प्रमाणपत्र जे आहेत तर ते आपण वितरित करणार आहोत किंवा त्यांना सुद्धा रिव्हॉल्विंग फंड किंवा याच्या जे बेनिफिट्स आहेत तर ते सुद्धा आपण बँकांना तिथे देण्यासाठी विनंती करत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या महिला बचत गट जे आहेत तर त्यांना काही फूड किंवा ह्याच्यासाठीचे जे स्टॉल्स आहेत तर ते लावण्यासाठी सुद्धा आपण त्यांना स्टॉलची उभारणी जी आहे तर तिथं करून देणार आहोत, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांना जे खाद्यपदार्थ किंवा काय आहे तर त्या दिवशी 5 तारखेला लोकांना उपलब्ध करून देतील. आलेल्या नागरिकांसाठी सुद्धा आपण <coughs> आलेल्या नागरिकांसाठी सुद्धा आपण पाणी आणि चहा आणि बिस्किटांची व्यवस्था जी आहे तर ते आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी करत आहोत. तर एक 2-2.5 तासाचा जो कार्यक्रम आहे आपला तर तो पुरंदरे मैदानावरती सकाळच्या सेशनमध्ये आपण करतो आहोत आणि तिथून नागरिकांचं संपूर्ण जे काम आहे तर ते आधार अपडेशन असेल किंवा तुमचे हेल्थ कार्ड्स असतील किंवा चेकअप्स असतील तर ते तिथंच नागरिक संपूर्णपणे करतील. आणि दुपारच्या सेशनमध्ये आपलं रेल्वे इन्स्टिट्यूटचं जे ग्राउंड आहे तिथं 4 ते 6 या वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी ते आयोजन केलेलं आहे. आणि शक्यतो असे हे आहे की रेल्वे इन्स्टिट्यूटला जे नागरिक जवळ आहेत राहतात त्या एरियामध्ये तर त्यांनी तिथं तो कार्यक्रम अटेंड करावा आणि बाकी गावठाण आणि इथला सर्व जो मोठ्या प्रमाणावरचे जे हे आहे तर त्यांनी पुरंदरे मैदानावरती नागरिकांनी तिथं उपस्थिती ठेवावी. अशा स्वरूपाचं आपण आपल्या शहरासाठीचं जे नियोजन आहे तर ते केलेलं आहे. त्याच्यासाठीचे फ्लेक्स बॅनर वगैरे सुद्धा आज आता पूर्ण शहरामध्ये लागतील. वेळ फार कमी होता त्यामुळे आज आपल्याला प्रसिद्धीलाही थोडासा वेळ कमी मिळाला, तरी <laughs> पाणांनी काल येऊन पुन्हा बाईट घेऊन त्यांनी सोशल मीडियावरती वगैरे मोठ्या प्रमाणावर त्याचं हे प्रसार किंवा हे सुरू केलेलं आहे. त्यामुळं सर्व लोकप्रतिनिधींना माझी एक अशी नम्र विनंती राहील की आपल्या आपल्या संपर्कामधील जेवढे लाभार्थी आहेत ज्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळाला नाही परंतु ते पात्र आहेत आणि ज्यांना तो लाभ मिळायला हवा आहे, तर अशा लोकांना आपण कल्पना द्या, घेऊन या. आणि प्रशासनाचे म्हणजे आमचे सर्व लोक तिथे माझे अधिकारी कर्मचारी सर्व उपस्थित राहणार आहेत. आपण जास्तीत जास्त त्या दिवशी जेवढे नागरिक येतील तर त्यांची एनरोलमेंटचं काम असेल, त्यांच्या आधार अपडेशनचं काम असेल, त्यांच्या हेल्थ चेकअपचं काम असेल किंवा त्यांच्या आयुष्यमान भारतचं काम असेल, तर हे सर्व काम 5 तारखेला आपण त्या नागरिकांचं होईलच आणि ते काम कंप्लीट करूनच तो माणूस घरी जाईल यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि मला वाटतं हे जर आपण सर्व जर त्या दिवशी करू शकलो तर खऱ्या अर्थानं त्या यात्रेचं जे प्रयोजन आहे या शहरामध्ये येण्याचं तर ते सफल होईल असं मला वाटतं. या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मीडिया म्हणून आपण आपल्या आणखी काही सूचना वगैरे असतील कार्यक्रमामध्ये आणखी आम्ही काही करावं किंवा काय तर आपण आम्हाला सांगा, आम्ही नोट करू, आम्ही तसं त्या पद्धतीनं सुद्धा करण्याचा प्रयत्न करू.
नगरपालिकेत
सर लागलेला आहे, बॅनर्स लावले. मला वाटतं अजून आजचा आणि उद्याचा दिवस आपल्याकडे आहे. जर आपण जर ऑटो रिक्षा जर फिरवली
सांगितलं आज आणि उद्या दोन्ही दिवस आपण ऑटो रिक्षा सुद्धा हे करतोय.
तर ते जास्त ह्याच्यापर्यंत पोहोचेल.
येस, आपण ते सुद्धा करतोय.
सर, आयुष्यमान भारतचं कार्ड बनणार आहे का? लोकांचं खूप रिक्वायरमेंट आहे आयुष्यमान भारत.
येस,
बरोबर सर, फोन येत आहेत. म्हणजे ॲक्च्युली आता मला ते सोडल्यानंतर मला अनेक जणांचे फोन.
आपण ते डॉक्टरांना सांगितलं, माधव येत आहेत.
आता इथे
आज आपण त्यासाठी काय केलंय, त्यासाठी ते डॉक्टरांना सुद्धा आपण बोलवलेलं आहे.
गायनीचे डॉक्टर बोलत मीटिंगला.
आपले पनवेलचे ना,
5 तारखेला येतील
खोपोली,
नाही खोपोलीचे, सॉरी, हा खोपोलीचे जे
आपले डॉक्टर आज येतील.
माधोबा खोपोली,
माधवबाग खोपोलीचे जे डॉक्टर आहेत तर
माधव कपोले.
5 तारखेला.
ते सुद्धा येऊन गेले. ते 5 तारखेला स्वतः उपस्थित राहणार आहेत. आज डॉक्टरांची सुद्धा बैठक मी घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय झालंय की ऍक्च्युली म्हणजे इंडिव्हिज्युअल कार्ड्स आहेत, हेल्थ कार्ड, पण त्याच्या पुढची पायरी जे आयुष्यमान भारतचं जे फॅमिलीचं कार्ड असतंय ते लोकांकडे नाही आहे. आणि आपल्याकडे असा एक इश्यू झालेला आहे की ते काम नक्की कोण करतं, ते नगर परिषदेकडे काम नाही आणि करतो कोण अधिकारी किंवा डिपार्टमेंट याची माहिती आपल्याला नाही. तर त्याचे सुद्धा काही नंबर्स आम्ही मिळवले. आमच्या अधिकारी त्यांच्या संपर्कात राहून आम्ही त्यांच्याशी एक असं सेटअप हे आपल्या शहरासाठी करायचा प्रयत्न करतोय की जर त्यांना वेळ नसेल किंवा त्यांच्याकडे पुरेशी मशिनरी नसेल तर आपण आपले डेडिकेटेड 1-2 ऑफिसर्स किंवा हे देऊन या ठिकाणी नगर परिषद क्षेत्रासाठी आपले जे लोक आहेत तर त्यांना ते कार्ड मिळवून द्यायची व्यवस्था करणार आहोत. म्हणजे आपण आपल्या शहरात
फार चांगली गोष्ट आहे, कारण ही कार्ड देणं फार गरजेचं आहे. आणि आपल्याकडे जर 2-3 माणसं जर आपण नियुक्ती केली तर संपूर्ण शहराचं ते आयुष्यमान भारतचं काम चांगलं होईल.
येस येस नाही, त्याच्यासाठी सुद्धा कॅम्प घ्यावा लागला तर आपण कॅम्प पण घेणार आहोत.
हा, त्याचं काम घेतलं आणखी उद्याचा होऊन दे परवाचं.
म्हणजे कॅम्प हा 5चा हे झाला म्हणजे हा फक्त यात्रेसाठीचा विषय नाही, तुम्ही जो सांगितला तो आमच्या लक्षात आहे.
हा, नंतर
म्हणजे माधवबागचे डॉक्टर येऊन मला भेटून गेल्यानंतरच आम्ही ते सुरू केलं माहिती घ्यायला किंवा काय, कारण त्याला एक ID password लागतो आणि जोपर्यंत आपल्याला पोर्टलचा तो ID password मिळत नाही तोपर्यंत आपल्याला तिथं काम नाही करता येत. आणि तो डेझिग्नेटेड ऑफिसर किंवा यांच्याकडेच फक्त आहे ज्यांना तो अलॉट केला गेलेला आहे.
त्यामुळे एक तर आमची रिक्वेस्ट त्यांना अशी असणार की एक तर तुम्ही इथे या, आम्ही तुम्हाला जागा देतो, तुम्ही इथे काम करा शहरातल्या नागरिकांसाठी. आणि जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑथराईज करून पर्सन पाठवा ज्याच्याकडे आयडी पासवर्ड असेल, बाकी यंत्रणा मी आमची देतो सगळी, पण आपण ते करू.
नाही, ते आहेत, ती लोक भेटतील, फक्त तुम्हाला आपल्याला त्यांना जागा दिली ना, कारण ऑलरेडी ते 2-3 कॅम्प झाले आहेत त्यांचे.
हो हो,
ते आपण म्हणजे मोबाईलवर पण काही करतात काही लोक, म्हणजे ते कार्ड.
नाही नाही, आपण पण कॅम्प घेऊ ना त्यांचा.
साहेब तो सहज मोबाईल करतात.
नाही तसं नाही, पण ते काय आहे की डॉक्टर येऊन गेले होते, त्याच्यामधल्या पण टेक्निकल काही त्यांनी अडचणी सांगितल्या की ते इतकं सहज पण नाही, म्हणून लोक आजपर्यंत वंचित आहेत.
हा,
नाही नाही आहे कुठलं
हेल्थ कार्ड लवकर मिळतं तुम्हाला.
आयुष्यमान भारत कार्ड दिल्ली
दिल्लीचं.
आयुष्यमान भारत हे तुमच्या फॅमिलीसाठी असतं
ते होत नाही फॅमिली
हो
आणि तुम्ही जे म्हणता ते इंडिव्हिज्युअल हेल्थ कार्ड मिळतं, तो विषय नाही, तो लवकर मिळतो तुम्हाला.
हो,
पण पूर्ण फॅमिलीचं कव्हरेज हे तुम्हाला आयुष्यमान भारत कार्डमध्ये मिळतं आणि ते त्याची संख्या आपल्या ह्याच्यात
हे नाही मिळत. हा, नाहीच आहे लोक खूप नगण्य आहे, नगण्य आहे.
ती काही नगण्य म्हणजे नाही सर.
नाही, बऱ्याच लोकांकडे नाही येते.
तर आपली
आणि सर
कोणालाच नाही.
प्रायोरिटी जी आहे तर ते आयुष्यमान भारत कार्ड
ग्रामीण भागात पण येऊ शकतात ते.
हो, नाही.
मिळवून देणे, मग त्याच्यासाठी आयडी आणि पासवर्ड पोर्टलचा असल्याशिवाय आपल्याला ते करता येत नाही.
हम्म.
आणि ते मग ज्यांना दिलंय तर ते अधिकाऱ्यांना आपण इन्व्हाइट करतो की तुम्ही इथे या, आम्ही कॅम्प लावतो, लोकांना आणतो, आपण त्या दिवशी करू.
ते बेस्ट होईल.
म्हणजे वॉर बेसिसवरती सुद्धा म्हटलं तर एक विदिन अ वीक किंवा हे घेऊन आपण सर्व लोकांचे म्हटलं तरी येत आहे.
भरपूर लोक आहेत त्याच्यात.
त्यामध्ये आपलं ज्येष्ठ नागरिक संघ आहे, त्याचे तर सर्व लोक आपल्याला मिळतील.
त्यांना बोलवलं आता ठीक आहे, बोलवलं.
हो, मग त्यांना तर सर्वांना आपल्याला देता येईल विथ फॅमिली. आणि त्याच्यानंतर सुद्धा आपण असे काही डेज जे आहेत तर ते ठेवून इनफ त्याची प्रसिद्धी करून शहरातल्या सर्व नागरिकांना सुद्धा करू शकतो.
एलईडी वर असेल प्रत्येकाला.
नाही साहेब, तुम्ही आता ऍड बोर्ड लावता ना, त्यात तुम्ही पर्टिक्युलर लिहा काय काय होणार आहे.
आयुष्यमान भारत
आयुष्यमान भारत म्हणजे समजा हेल्थ कॅम्प आहे,
हेल्थ कॅम्प असेल, आधार.
हे ज्यांनी लाभ घेतलाय त्यांचं तुमचं तिथे हे करणार आहे की बाबा कोणाला लाभ हवा आहे त्यांची केस सुद्धा सबमिट करून घेतली जाणार आहे.
आता त्याच्यामध्ये कसं आहे, दोन गोष्टी आहेत. आपण पंतप्रधान आवास योजनेचा लाभ ज्या लाभार्थ्यांनी घेतलेला आहे, एक तर त्यांचे आपण अनुभव जे आहेत तर ते घेणार आहोत तिथं. तो रेग्युलर सुरू राहतो ना, म्हणजे त्यांचा तो कंटिन्युअस कार्यक्रम आहे तो त्यांचा.
नाही होत ना लोकांचे. बरोबर आहे, पण नाही होत लोकांचे. किती लोक असे आहेत की आता परवा मी कॅम्प केला तर 2000 नाव आली.
नाही, त्याला एकच सोल्युशन तुम्हाला सांगतो. त्यांचं कसं आहे की डेडिकेटेड ऑफिस आहे, म्हणजे प्रत्येक तहसीलमध्ये, प्रत्येक SD ऑफिसमध्ये आणि प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एक डेप्युटी कलेक्टर इलेक्शन, तेवढंच फक्त काम. तहसीलदार ऑफिसमध्ये एक नायब तहसीलदार इलेक्शन असतात, फक्त इलेक्शनचंच काम पाहतात. मतदार नोंदणी यादी फायनल करणे, पब्लिश करणे, ड्राफ्ट यादीमधल्या चुका फायनल यादीमधून काढून ती फायनल यादी पब्लिश करणे, म्हणजे कंटिन्यू त्यांचं हे काम जे आहे ते सुरू राहतं. आता आपला जॉब काय राहतो सांगतो तुम्हाला. म्हणजे आता आगामी आता पुढच्या वर्षी आपण इलेक्शन, आणि याच वर्षात इलेक्शन आहेच आता आपल्याला. आता इलेक्शनचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला मी आज सांगतो. तुम्ही आज सजगतेने केला तर त्यावेळेस तुम्ही भांडणार नाही त्यांच्याशी. आपलं काय होतं की तिथे मतदार नोंदणी जी आहे तर ती होताना आपण कॉशियस राहत नाही लोकप्रतिनिधी म्हणून, कोण कुठून कशी हे करतोय, नोंदणी करतोय. आणि ज्यावेळेस ती यादी आपल्याकडे येते इलेक्शनची, तोपर्यंत ती यादी फायनल झालेली असते. पब्लिश करून त्यांनी अंतिम केली एकदा की त्या यादीत परत चेंजेस होत नाही आणि आपल्याला चेंज करण्याचे अधिकार नाहीत. आपण फक्त काय करतो, ही नावं उचलून यांच्या प्रभागात, हे नाव मॅडमच्या प्रभागात, हे मुशेटच्या प्रभागात, एवढंच फक्त आपण करतो.
या प्रभागात टाकायचे.
त्यातलं नाव चेंज करणे किंवा तो हद्दीच्या बाहेरचा असेल तर त्याला इथनं काढून टाकणे, असे कुठले अधिकार
सोडलं कारण मॅक्झिमम तो युवकांचा तोच विषय, 18 वर्षाला का ते आवडतं, परंतु त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय आहे का?
ॲक्च्युली
म्हणजे
नाही. युवकांसाठी ॲक्च्युली कसं आहे, स्टार्टअप इंडिया आणि स्टँडअप इंडिया जो आहे हा ॲक्च्युली युवकांसाठीचा मिनिस्टर ऑफ फायनान्स तर्फेचा हे होता, म्हणजे मुद्रा लोन आणि स्टार्टअप आणि हे. पण आपल्याकडे कसं आहे की आता आपल्याकडे तसं म्हणजे युवकांचं किंवा ह्यांचं म्हणजे स्टार्टअप इंडिया किंवा हे आता सध्या माझ्या कोणी अप्रोच झालेलं नाही. मग नाहीतर मग त्यांच्यासाठी सुद्धा काय आहे तर आपण तसं मग हे केलं असतं. पण हा कसा आहे की हा ह्याचा विषय आहे, फंडिंगचा आहे आणि तुमच्या ईज ऑफ डुईंगमध्ये सँक्शनचा विषय आहे. तो तर आता खूप त्यांनी इझी केलेला आहे, म्हणजे फार कमी तुम्हाला सँक्शन जे आहे स्टार्टअप इंडिया किंवा ह्याच्यासाठी लागतात आणि फंडिंगचा विषय जो आहे तो मिनिस्ट्री ऑफ फायनान्सकडून हाताळला जातो. मग तसं कोणी असेल समजा तर मग आपल्याला कन्सर्न त्यांना करता येईल.
पण इकडे तसे येणार नाही ते, आपण बोलल्याशिवाय येत नाही ना.
हां, म्हणजे एंटरप्रिनर्सचा विषय आहे तो. नवीन जर कोणाला हे करायचं असेल, युवकांना स्वतःचा बिझनेस किंवा हे जर सुरू करायचं असेल, काही उद्योग म्हणा हे म्हणा, तर त्याच्यासाठी म्हणून हा स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया हा त्यांनी त्यामध्ये ठेवलेला आहे.
हो सर, तुम्ही सांगितलं तरच ते येणार असं आहे का? का ते येत नाही का तुम्हाला हे स्टॉल्स आहे त्यांचे असं
नाही, आता हे कसं आहे, हे आता हे मिनिस्टर ऑफ फायनान्सला हे करावं लागेल, आपल्याला कॉन्टॅक्ट करावं लागेल की हे कोण आहे किंवा काय आहे आणि तसे माहिती देणारे टीम त्यांची बोलवावी लागेल.
किमान सर तशी माहिती म्हणजे तुम्ही तिथे हे करू नका, म्हणजे म्हणजे परंतु किमान माहिती समजा तिथं आता,
हां, म्हणजे एखादं पाहिजे.
मी काय करतो जिल्हा
कारण बराच आपला जो युवक आहे ना सर, आधारला मला वाटतं युवकांची खूप गर्दी होईल, कारण आता कसं होतं की मोबाईल अपडेट करावा
हो ना,
हा विषय पण चांगला आहे.
लागतोय, त्यानंतर 18 वर्ष पूर्ण आल्यावरती सो युवक येणार आहे, तर त्यांना तिथे जर त्या ह्याची जर माहिती मिळाली स्टार्टअप इंडियाची तर ती जास्त
माहिती जरी भेटली तरी भरपूर झालं.
मी मी आम्ही काय करू, आम्ही कलेक्टर ऑफिसला कॉन्टॅक्ट करतो आणि याच्याशी रिलेटेड कोणी पर्सन्स असेल तर ते पाठवायसाठी त्यांना विनंती करतो.
चांगली होईल. तर त्या दृष्टीने जर काय करता आलं तर.
हां, माहिती भेटली तरी फर्दर कुठल्या ऑफिसला करायचं कॉन्टॅक्ट ते सांगतील त्यावेळेस.
येस, हरकत नाही, मी तसं त्यांना
इंटरॅक्ट तरी झालं पाहिजे.
नाही चालेल ना, मी ते
हे पुढे जाऊन होणार आहे अजून. ते 5 लॅकचं जे बेनिफिट आहे ते तुम्हाला ते जे गोल्डन कार्ड म्हणतो आपण त्यांनाच आहे फक्त सर.
ओके.
एलिजिबल कोण आहे तेच कळणार.
हे आपण त्याच्यात मग हे स्वतः काढू शकतो सर, आभा कार्ड आहे हे.
हे कार्ड कसलं आहे? हे कशासाठी पाहिजे? ह्याच्यात फायदा काय याच्यात?
हे पुढे जाऊन जेव्हा ऑनलाईन सगळं होणार आहे ना हेल्थचं, तर प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटल
5 तारखेला तुम्ही या परवा दिवशी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे सुद्धा अलाव करू आम्ही द्यायला, नंतर रेग्युलर कामकाज आपलं सुरू होऊन जाईल लोकांसाठी. म्हणजे आता ग्रामीण आले तरी अडचण नाही, पण कसं आहे की हे ॲक्च्युली अर्बनसाठीची हे आहे खरं सांगायचं म्हणजे.
हां, हां. ते विचारते तुम्हाला मी.
आलं तर परत नाही पाठवणार आपण, पण शक्यतो शहरात येऊ दे.
हां, पण आपण शक्यतो हे जे आहेत अर्बन लोकेशनला आणि आपल्या शहरासाठीचा हे आहे, हां शहरासाठीचा, आणि मॅक्सिमम हे त्यांचं जे लोकेशन्स आहेत तर ते मोस्टली क्राऊडेड आहेत आणि मोस्ट अर्बनायझेशन आता आपण एक मोर दॅन 50% अर्बन ॲक्शनला आपण गेलेलो आहे.
हां, तेच विचारायचं शहरासाठी.
त्यामुळं तो जो पीपलचा एक हे आहे क्राऊड, तर तो टार्गेट करणे हा एक महत्त्वाचा उद्देश याचा आहे. आणि ग्रामीण भागामध्ये पण कसं आहे की ते ग्रामीणचं मग त्यांचं
तो कोणी पण जाऊ शकत, फक्त बचत गटची महिलांना, म्हणजे त्यांना काही बॅड वगैरे काही नाही, असं फ्री आहे ना सगळं तिथे?
हां हां बचत गटाच्या महिला हां आपण अलाव करतो त्यांना फ्री फ्री त्यांनी येऊन त्यांचं त्यांचं ते बघू शकतात, काय अडचण नाही आपल्याला.
फ्री आहे.
उलट यावं त्यांनी त्या दिवशी सुद्धा, म्हणजे एक इव्हेंट आहे त्यांना आणि सारखे सारखी ही गोष्ट नाहीये समजा, तर त्या दिवशी त्यांनी लाभ घ्यावा त्या महिलांनी.
हां. इव्हेंट सारखं, बरोबर आहे.
आणि ऑलरेडी एवढं पब्लिक समजा आपण आणतोय किंवा गॅदर होतोय समजा, तर त्यांनी लावावं, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
चालेल.
आपण त्यांना उलट त्यासाठी तर सुविधा देतोय.
चालेल.
त्यामुळे तसंही कोणी असेल सांगा बचत गटाच्या महिलांना आणि खाद्यपदार्थांचेही त्यांनी स्टॉल लावावेत, आपल्याला काय ऑब्जेक्शन नाही.
हां, बचत गट.
फ्रीमध्ये आपण त्यांना ते स्टॉल वगैरे उभे करून देतोय.
चालेल.
फक्त अगोदर तर गायकवाडला सांगावं लागेल, ती सोय करून देतील आपल्याला.
हां.
काही नाही, आपण जोपर्यंत त्या लोकांचं काम सुरू आहे आपले सगळे लोक तिथे राहणारच आहेत.
हो हो हो.
4 वाजता फक्त ती व्हॅन आपण पुन्हा परत ते रेल्वे इन्स्टिट्यूटकडे आपण घेऊन जाणार आहोत. मग तिथं जे लोक येतील त्यांचं तिथं काम सुरू होईल, पण इथे काम सुरू राहील.
पण इथं काम आपलं चालू आहे.
असं नाही की ते वेळ झाला म्हणून ते निघून गेले किंवा आपण काम. नमस्कार, मी Ashok Sable, chief officer, Lonavala municipal council. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी लोणावळा शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचं आगमन होणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने केंद्र शासनाच्या ज्या योजना लाभार्थ्यांसाठी आहेत तर त्या सर्व योजनांची माहिती या आपल्याला यात्रेच्या निमित्तानं सर्व नागरिकांना देण्यात येणार आहे. तसेच या योजनांचे जे लाभार्थी आहेत, जे वंचित आहेत, आजपर्यंत त्या योजनांची माहितीच न मिळाल्यामुळे जे घटक त्या योजनेचा लाभ घेऊ शकले नाहीत, अशा सर्व वंचित घटकांना, नागरिकांना त्या योजनेचा लाभ मिळावा हा यात्रेचा प्रमुख उद्देश असणार आहे. तसेच ज्या वंचित घटकांनी किंवा लाभार्थ्यांनी त्या योजनेचा कोणत्याही स्वरूपामध्ये आजपर्यंत लाभ घेतलेला आहे तर त्यांचे अनुभव कथन जे आहे तर हे सुद्धा महत्त्वाचे असल्यामुळे त्याचं सुद्धा जे प्रयोजन आहे तर ते यात्रेच्या निमित्ताने होणार आहे. या व्यतिरिक्त आधार अपडेशनचं जे काम आहे की जे खूप मोठ्या प्रमाणावरती पेंडिंग आहे किंवा प्रलंबित आहे तर ते सुद्धा काम आपल्या यात्रेच्या निमित्ताने 5 जानेवारीला पुरंदरे मैदान येथे होणार आहे. या व्यतिरिक्त त्या ठिकाणी एक हेल्थ कॅम्प असणार आहे, त्यामध्ये नागरिकांना हेल्थ चेकअपची सुद्धा सुविधा जी आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नागरिकांना या यात्रेच्या निमित्ताने नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने नम्र आवाहन आणि विनंती करण्यात येते की आपण 5 जानेवारीला सकाळी 10 ते 2 या कालावधीमध्ये पुरंदरे मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत तर त्या योजनांचा आपण मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा, नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला त्या योजनांचा लाभ घेता येईल. तसेच सायंकाळी 4 ते 6 या कालावधीमध्ये रेल्वे इन्स्टिट्यूट या ग्राउंडवरती देखील यात्रा जी आहे तर ती यात्रा आपली असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपलं हेल्थ कॅम्प्स किंवा आधार अपडेशनचं जे सुविधा आहे तर ती उपलब्ध असणार आहे. त्यामुळे शहरातील सर्व लोकप्रतिनिधी, त्याच्यानंतर आपले सर्व लाभार्थी, वंचित घटक आणि ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायची इच्छा आहे अशा सर्व नागरिकांना नगरपरिषद प्रशासनाच्या वतीनं नम्र आवाहन आणि त्यांना एक विनंती आहे की आपण फार मोठ्या प्रमाणावर दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 12 आणि सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये पुरंदरे मैदान आणि रेल्वे इन्स्टिट्यूट मैदान या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या यात्रेचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.